हाय, Sarikas रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आपली आजची स्पेशल रेसिपी आहे उन्हाळा स्पेशल, सगळ्यांना आवडती अशी ही रेसिपी आहे, ती म्हणजे मलाई कुल्फी. घरच्या घरी मलाई कुल्फी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ आहे. कुल्फीचा आपण आज प्रीमिक्स पाहणार आहोत, जे 6 महिने आरामशीर टिकून राहतं. त्याच्यापासून आज आपण कुल्फी बनवणार आहोत. एकदम झटपट आणि सोपी कुल्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. साहित्यामध्ये सगळ्यात पहिलं तर आपण कस्टर्ड पावडर घेतलेली आहे 1.5 टीस्पून. त्याच्यानंतर थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. ड्रायफ्रुट्स आहेत ते आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत, नाही घेतले तरीही चालतील. त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे 1.5 टीस्पून. मिल्क पावडर आहे 2 कप. त्याच्यानंतर कॅरमल केलेली शुगर आहे 1 कप. मेजरमेंट मी बाउलनुसार दाखवलंय, तर 2 बाउल मिल्क पावडर घेतल्यानंतर 1 बाउल कॅरमल शुगर घ्यायची आहे. तुमच्याकडे जर कॅरमल शुगर नसेल तुम्ही साधी साखर बारीक करून टाकली तरीही चालेल. हे पहा, आपण 2 ब्राऊन ब्रेड घेतलेले आहे. याचा आपण चांगला चुरा करून घेणार आहोत. हे ब्रेड जे आहे ते गरम करून घ्यायचे. जर तुम्हाला उपवासासाठी कुल्फी बनवायची असेल तर तुम्ही त्या कुल्फीमध्ये ब्रेड अजिबात टाकायचे नाहीयेत. चला आपण आता ब्रेड गरम करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने 1-2 मिनिटं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे हे प्रीमिक्समध्ये टाकल्यानंतर 6 महिने आरामशीर टिकतं. चला तर आपला ब्रेड भाजून झालेला आहे. आता आपण प्रीमिक्स तयार करून घेऊया. तर आता आपण सर्व प्रीमिक्स एकत्र करून घेणार आहोत. बघा, मिल्क पावडर आणि कॅरमल शुगर मी एकत्र करून घेतलेले आहे. ब्रेड आपले भाजल्यानंतर चुरा होतो, मी चुरा करून घेतलेला आहे. हाताच्या साहाय्याने छान असा चुरा होतो त्याचा. बघा, असे चम्मच मार्केटमध्ये भेटतात, त्याला टीस्पून म्हणतात. त्या टीस्पूनच्या साहाय्याने मी कॉर्नफ्लॉवर ही टाकून घेते. 1.5 टीस्पून मी कॉर्नफ्लॉवर टाकलेले आहे. त्याच्यानंतर मी 1.5 टीस्पून कस्टर्ड पावडर ही टाकणार आहे. व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी ड्राय फ्रुट्स टाकते त्याच्यामध्येच. मी काजू, बदाम, पिस्ता अशा तीनही प्रकारचे ड्राय फ्रुट्स घेतलेले आहेत. वेलची पूड आहे अर्धी टीस्पून आणि जो आपण ब्रेडचा चुरा केलेला आहे तोही नंतर याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बघा, हे सर्व आता मी अगोदर हलवून एकत्र करून घेते. हे पहा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण जर उपवासासाठी करणार असेल तर एवढंच टाकायचं आहे आणि जर उपवासासाठी नसेल तर ब्रेडचा चुरा टाकून घ्यायचा आहे.
बघा, आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचंय. चला तर आता हे सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेते एकदा आणि फिरवून घेऊन मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आपण ब्रेडचा चुरा जो आहे तो नंतर सेपरेट बारीक करून घ्यायचा आहे आणि मग मिक्स करायचा आहे त्याच्यामध्ये. बघा, आता मी ब्रेडचा चुराही बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पहिला ब्रेडचा चुरा बारीक करा आणि नंतर मिश्रण टाकून सर्व एकत्र बारीक केलं तरीही चालेल. बघा, आपलं आता बॅटर छान असं तयार झालेलं आहे. हे प्रीमिक्स पॅक बंद काचेच्या भरणीमध्ये 6 महिने स्टोअर करून ठेवू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, भरणी पूर्ण सुकलेली असावी. अशा भरणीमध्ये हे प्रीमिक्स ठेवून द्यायचं आहे. चला तर मी एक बाउल प्रीमिक्स घेऊन तुम्हाला याची कुल्फी करून दाखवणार आहे. बघा, एक बाउल प्रीमिक्स घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेणार आहे. वाटी प्रमाणात म्हणाल तर मी तेही तुम्हाला दाखवते. हे पहा, मी तुमच्या समोरच 2.5 वाट्या दूध घेतलेलं आहे. म्हणजेच माझं अर्धा लिटर दूध आहे. अर्धा लिटर दुधासाठी एक बाउल असं प्रमाण मी घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर प्रीमिक्स 80 ग्रॅम प्रीमिक्स घ्यायचा आहे अर्धा लिटर दुधासाठी. चला तर आता आपण दूध गरम करून घेऊया. 1-2 मिनिटं उकळवून घ्यायचं आहे दूध, किंवा थंड दुधामध्ये हे मिश्रण मिक्स केलं तरीही चालेल. बघा, मी तुम्हाला थंड दुधामध्ये मिक्स करून दाखवते. जर दूध गरम असेल त्याच्यामध्ये टाकणार असेल तर अगोदर थोडंसं भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर आपलं आणि मग गॅसवरती ठेवून द्यायचं आहे, दुधात वतून घ्यायचं आहे. बघा, एका 5 मिनिटं छान असं एकसारखं हलवून घ्यायचे. आपल्या दुधाचा कलर जो आहे तो पूर्ण चेंज झालेला आहे, क्रीमिश असा कलर आलेला आहे, जसं की बाहेरच्या कुल्फीला असतो. ह्याचं कारण म्हणजे आपण शुगर कॅरमल करून घेतली होती, त्याच्यामुळे हा कलर आलेला आहे. तुम्हाला हवा असेल आणखी तर तुम्ही थोडासा फूड कलर ह्याच्यामध्ये टाकू शकता येलो कलरचा, पण माझ्या दुधाला एकदम व्यवस्थित कलर आलेला आहे, त्याच्यामुळे मी काही टाकणार नाही. चला, आपलं दूध छान असं घट्ट होत आलेलं आहे आता. हे बघा, अशा पद्धतीने घट्ट होऊ द्यायचं आहे. आपलं बॅटर मस्त असं तयार झालेलं आहे. आता हे दूध जे आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचंय. मी एका पाण्यामध्ये ठेवून थंड करून घेतलेलं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला कुल्फीच्या साच्यामध्ये भरून ठेवायचं आहे किंवा जो आपल्याकडे कागदी ग्लास असतो त्याच्यामध्येही ठेवलं तरी चालेल. बघा, माझ्याकडे कुल्फीचे साचेही आहेत, मी साच्यामध्ये ओतून ठेवणार आहे.
चला तर आता आपलं बॅटर थंड झालंय. आपण कुल्फीच्या साच्यामध्ये ते बॅटर ओतून घेऊया. दूध थंड करून घेण्याचं कारण, गरम दूध जर ओतलं तर आपल्या कुल्फीमध्ये बर्फ साचला जातो, त्याच्यामुळे दूध हे नेहमी थंड करूनच कुल्फी साच्यामध्ये ओतायचं आहे. मी साधारण अर्धा लिटर दुधामध्ये 4 कुल्फ्या तयार केलेल्या आहेत, कारण माझे कुल्फीचे साचे जे आहेत ते मोठे आहेत, त्याच्यामुळे माझ्या बॅटरमध्ये 4च कुल्फी तयार झालेल्या आहेत. बघा, सर्व मी बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला झाकण लावून साधारण 7 ते 8 तास डीप फ्रीजला ठेवून द्यायचं आहे. 8 तासानंतर आपली कुल्फी छान अशी तयार होते. हे बघा, हे छोट्या साईजचे आहे आणि मी ज्यात बनवले ते मोठ्या साईजच्या साच्या आहेत, त्याच्यामुळे माझ्याकडून 4च कुल्फ्या तयार झालेल्या आहेत. चला मी याला झाकण लावून डीप फ्रीजला ठेवून देते. चला तर 8 तास झालेले आहेत. मी साधारण 8 तास फ्रीजमध्ये डीप फ्रीजला कुल्फी ठेवून घेतलेली होती. बघा, आपल्या कुल्फ्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने मलाई कुल्फी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहिलेलं आहे त्याचं प्रीमिक्स. बघा, मी त्या साच्यामध्ये एक काठी घालून घेतेय. बघा, 2 मिनिटं असं भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यात धरून घ्यायचं आहे साचा, म्हणजे कुल्फी आपली पटकन साच्यातून बाहेर येते. बघा, 8 तासामध्ये कुल्फी कशी सेट झालेली आहे तुम्हाला दाखवते. बघा, मस्त अशी मलाई कुल्फी आपली तयार झालेली आहे. कुल्फीचं प्रीमिक्स कसं बनवायचं आणि त्याच्यापासून कुल्फी कशी बनवायची त्याची रेसिपी आज दाखवलेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट नक्की करा. बघा, मस्त अशी बाहेरच्या सारखी झटपट मलाई कुल्फी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.